नमस्कार मंडळी, सगळ्यांना प्रथम नमस्कार आणि सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा सगळ्यांना. कोकणातील एक खरोखर पर्यटन स्थळ आहे रत्नागिरी जिल्ह्यातील. तर हा मंडळी खरोखर व्हिडिओ जो आहे ना शेवटपर्यंत जरूर बघा आणि कोकणातील आपला निसर्ग येवा कोकण आपलो तसा, तर येताय ना बघायला, चला जाऊया आपण. मित्रांनो, हा जो परिसर आहे ना, मी आता उतरलेलो आहे सिद्धिविनायक मंदिरापर्यंत. हा जो समोर दिसतोय तुम्हाला सिद्धिविनायक मंदिराकडे जाण्याचा मार्ग, या गेटपासून ना मित्रांनो आपल्याला आतमध्ये जायचं आहे. समोरच मित्रांनो आहे ना DD Thakurwadi chawl आहे समोरच, तर 2 मिनिटाचं अंतर फक्त आहे पुढे. तर जास्त काही मला स्टेशनपासून येण्याचा मार्ग तुम्हाला दाखवता नाही आला. तर मित्रांनो स्टेशनपासून येताना आहे ना वेस्टला आपल्याला तिथून बस लागते फूड मार्केटच्या इथून, तर तिथून आपल्याला डायरेक्ट सिद्धिविनायकच्या मंदिराच्या आसपास आपल्याला तिथे उतरतात. गेटमधून आतमध्ये आलो आणि पहिलंच दर्शनाला भेटलं दादरची राजमाता. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आहे दादरची राजमाता देवी आणि त्याच्याच बाजूला मित्रांनो पहिलाच लागतोय ओक्षीचा बोगदा. चला तर मित्रांनो आपण आता दर्शन घेऊया आतमध्ये. आणि पहिल्याच निसर्ग लागतोय हा लांजाचा निसर्ग आहे. ठिकाण कोणतं मला माहीत नाही, पण लांजा परिसर लिहिला आहे निसर्गाचा, खरोखरच सुंदर. Konkan railway Ratnagiri station, wow सुंदर, खरोखरच सुंदर अप्रतिम निसर्ग देखावा बनवलेला आहे. पाहूया आतमध्ये, बाकीचे पण आपल्याला पर्यटन बघायला तर मिळतीलच. पहिलंच काय दर्शन होतं आपल्या आतमध्ये गेल्यानंतर. वाव, ही बोट आहे मित्रांनो. वाव, सुंदर निसर्ग बनवलेला आहे, खरोखरच अप्रतिम बघण्यासारखा खरोखर मित्रांनो, सुंदर. ही खरी आमच्या कोकणची कला. आणि बाजूलाच आहे श्री मार्लेश्वर देवस्थान मारल. बघा पायऱ्या बनवल्या चढायला वरती. हर हर महादेव. वाव सुंदर.
हे जे ठिकाण आहे कोकणातील गणेशगुळे गणपती, खूप सुंदर. वाव, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. श्री स्वामी स्वरूपानंद मठ पावस. आणि खरोखरच सुंदर दृश्य बनवले. विठ्ठल रखुमाईची रूपं आहेत, खूप सुंदर. हे पावसमधील दृश्य बनवलंय. आणि बाजूलाच आहे ना आरेवारे समुद्र किनारा. इथे तुम्हाला रिक्षा दिसते आणि ST बस दिसते. लालपरी, कोकणची लालपरी. वाव, समुद्र बाजूलाच, खूप सुंदर. आरेवारे समुद्र किनाऱ्याच्या बाजूलाच आहे ना एक दृश्य बनवलंय, दाखवतो पुढे तुम्हाला तुम्ही. खूप सुंदर आहे. असं वाटतंय खरोखर घाटामधूनच कुठेतरी बस, हे बघायलाच भारी वाटलं. हे आहे दत्तनिवास लोटेखेड. हे खेडमधलं दृश्य आहे, खूप सुंदर बनवलंय, घर बनवलंय. समोर एक ओठा आहे आणि पडवी आहे. एक कोपऱ्याला तुम्हाला ना त्याच्यामध्ये काही छोटे छोटे वस्तू ठेवले दिसतील तुम्हाला. तर सुपली दिसते तुम्हाला कोपऱ्यामध्ये, दातली आहे आणि सुपली आहे त्या कोपऱ्यामध्ये आहे. आणि ही मित्रांनो आहे दादरची भाग्य भवानी माता. आणि या गेटमधून तुम्हाला श्री क्षेत्र गणपतीपुळे रत्नागिरी हा परिसर पूर्ण बनवलेला आहे. खूप सुंदर डिझाईन वगैरे खूपच सुंदर बनवलं आहे. खूप प्रयत्न मस्तच, खरंच कोकणात आल्यासारखं वाटलं खरंच. कोकणची ही कळा.
हे गणपतीपुळे बाप्पाचं दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर बाजूलाच आहे आपल्या दादरची भाग्यभवानी माता.
इथे दुसरा पण सुपारी दादाला टाकायला पाहिजे ना. लय वल्ला वल्ला झालं ते.
सूर्य आणि आतमध्ये ठेवलं. एक मिनिट, एक मिनिट.
टेबल बघा जरा आमचा आहे काय टेबल आहे आमचा. कुठे आहे?
एक छोटा.
तो नाही, छोटा टेबल निळ्या रंगाचा.
तर मंडळी, कसा वाटला आपला कोकणचा निसर्ग देखावा? तर मंडळी, कसा वाटला आपला कोकणचा परिसर, कोकणचा निसर्ग? तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय सगळ्यांना.